सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे आणि महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानं शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना झालेली आहे आणि याचं नेतृत्व आमच्या आघाडीचे नेते सन्माननीय मनोज कुमार डांगे साहेब यांना दिलेलं आहे. यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील जे सैनिक आमच्या विचाराशी सहमत असतील त्यांना एकत्रित करून हिंदुत्वाची ताकद आणि माननीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारांना चालना देऊन फार मोठं क्रांती आम्ही या महाराष्ट्रामध्ये घडवून आणू असा विचार सन्माननीय डांगे साहेबांनी केला आणि म्हणून शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना मागच्या महिन्यामध्ये पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या झालेली आहे. आणि त्यानिमित्तानं मी सर्व सातारा जिल्ह्यातील टीमला अभिवादन करतो, नमन करतो की त्यांनी आज उत्स्फूर्तपणे इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शिवसेनेच्या या सैनिक आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. सन्माननीय निलेशजी आणि संजयजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि पडवळकर पडवळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये फार मोठं काम शिवसेनाची ही आघाडी करेल असा मला विश्वास या ठिकाणी आहे. या निमित्तानं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.